चार मुलांचा मृत्यू, एकच पद्धत, एकच खुनी आणि कारण सुंदरतेची जळजळ. हरियाणातील पानीपत येथून आलेला हा हादरवून टाकणारा प्रसंग संपूर्ण देशाला धक्का देणारा ठरलाय. एका महिलेवर आरोप आहे की तिने तीन निरागस मुलींची हत्या फक्त त्यांच्या सुंदरतेचा हेवा वाटल्यामुळे केली आणि चौथं मर्डर तिने आपल्या स्वतःच्या मुलाचं केलं, जेणेकरून कुणाला संशय येऊ नये की मुलाचा कातील त्यांच्या घरातीलच आहे. ही संपूर्ण माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली असून केसची पूर्ण गुंती उलगडली आहे. घटना उघड होताच अनेक धक्कादायक गोष्टींवर पडदा उचलला गेला. हत्यांची सुरुवात दोन वर्ष दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीसमध्ये सोनीपतच्या एका गावात पूनमच्या नंदेच्या मुलीचा मृत्यू झाला. मृत्यू गरम पाण्याच्या टबमध्ये बुडून झाला होता. ती पहिली घटना असल्यामुळे कुटुंबियांनी त्याला अपघात समजून विषय मिटवला. परंतु ती मुलगी पूनमनेच मुद्दाम बुडवून मारली होती. घटना केल्यानंतर संशय येऊ नये म्हणून पूनमने त्याच काळात स्वतःच्या मुलालाही त्याच टबमध्ये बुडवून मारून टाकले, जेणेकरून सर्वांना वाटावं की ही फक्त दुर्घटना आहे. सुमारे दोन वर्ष शांतता आणि नंतर दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीसमध्ये पूनम मायके सिवा गावात आली. तिथे तिच्या नातेवाईकांची एक भाची तिच्या निशाण्यावर आली. पूनमने त्या भाचीला देखील टबमध्ये बुडवून ठार मारले. परिवाराने तोही अपघात मानून विसरून टाकला, पण ही देखील हत्या होती. नंतर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, चौथी हत्या आणि भांडाफोड. पूनम पानिपतच्या नवलखा गावात एका लग्नाला गेली होती. तिथे तिच्या दिराची सहा वर्षाची मुलगी विधी उपस्थित होती. अत्यंत सुंदर आणि गोंडस असल्याचं सांगितलं जातं. ते पाहून पूनमला पुन्हा जळफळाट झाला. वरात जाऊ दिल्यावर तिने त्या सहा वर्षाच्या मुलीला बाथरूममध्ये नेले आणि टबमध्ये बुडवून मारले. याच प्रकरणानंतर पोलीस तपासाला सुरुवात झाली. पोलिसांना घटनास्थळी अनेक विसंगती आढळल्या. टबची खोली मुलीच्या उंचीपेक्षा कमी, नैसर्गिकरित्या बुडण्याची शक्यता नव्हती. बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद, मुलीच्या शरीरावर संघर्षाचे वा जखमेचे चिन्ह नव्हते. सीसीटीव्ही फुटेज तपासताना एकच महिला सारखी सारखी बाथरूमकडे जाताना दिसली, मुलीची काकी पूनम. त्यानंतर तिला ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. चौकशीत चकित करणारी कबुली तिने दिली. छत्तीस तासाच्या चौकशीत पूनमने सर्व चार हत्यांची कबुली दिली. तीव्र जळजळ, सुंदर मुलींचा हेवा आणि पकडले जाऊ नये म्हणून स्वतःच्या मुलालाही मारणे, हे सर्व पोलिसांसमोर स्पष्ट केले.
चारही केसमध्ये हत्या एकाच पद्धतीने, छोटा टब, कुटुंब उपस्थित असूनही कुणाला संशय नाही, मुलींना टार्गेट, फक्त सुंदरतेचा हेवा. ती सुंदर मुलींना पाहताच तिची चिडचिड व्हायची. कुणीतरी मोठं होऊन माझ्यापेक्षा सुंदर व्हावं हे ती सहनच करू शकत नव्हती. शिक्षण जास्त नाही, मानसिक अस्थिरता आहे, सायकोपॅथिक लक्षणं दिसतात. पुढील तपासात सुरू आहे. आता जुने घराचे लेआउट, पाण्याचे टब, वेळापत्रक, त्यावेळी उपस्थित लोकांचे स्टेटमेंट, फॉरेन्सिक विश्लेषण पुन्हा तपासत आहेत. त्या महिलेच्या मानसिक आरोग्याचा, वर्तनातील बिघाडाचा आणि तिच्या मानसिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, कधी कधी दिसणारे चेहरे खरे नसतात, पण शांत माणसाच्या मनात वादळं लपलेली असतात आणि जळजळ कधी कधी खुनाचं रूपही घेऊ शकते. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.